दापोली तालुक्यातील बुरुंडी येथील समुद्रात दुसऱ्या बोटींना एलईडी लाईट पुरवणाऱ्या बोटीवर मत्स्य व्यवसाय विभागाकडून गुरुवारी रात्री कारवाई करण्यात आली आहे. या बोटीवर 2 तांडेल आणि 2 खलाशी सुद्धा आढळून आले आहेत.
राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या निर्देशानंतर अनधिकृत मासेमारी आणि एलईडी मासेमारीवर मत्स्य व्यवसाय विभागाकडून सातत्यानं कारवाई केली जाते. त्याचाच एक भाग म्हणून मत्स्य व्यवसाय विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी मध्यरात्री म्हणजेच 25 एप्रिल 2025 रोजी रात्री 12 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास बुरोंडी समोर 11.5 सागरी माइल्समध्ये मत्स्य व्यवसाय विभागाचे अंमलबजावणी अधिकारी श्रीमती दीप्ती साळवी, सहाय्यक मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी हे गस्त घालत होते. यावेळी राज्याच्या जलधी क्षेत्रासाठी परवाना असलेली नझीम अली जांभारकर, राहणार पडवे, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी यांची नौका साबीर, नोंदणी क्रमांक IND MH 4 MM 493द्वारे महाराष्ट्रातील जलधी क्षेत्रात बुरोंडी समोर अनधिकृतरित्या एलईडी लाईटचा वापर करताना पकडण्यात आली. या नौकेवर नौका तांडेलसह 2 खलाशी होते. महाराष्ट्र सागरी मासेमारी अधिनियम 1981 आणि सुधारणा अधिनियम 2021 अंतर्गत एलईडी नौकेवर कारवाई करून सदर नौका जप्त करून दाभोळ बंदरात ठेवण्यात आली. त्यावर मासळी आढळून आली नाही. नौकेवर असणारे लाईट आणि लाईट पुरवणारी उपकरणं जप्त करण्यात आली आहेत. ही कारवाई सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय रत्नागिरी सागर कुबेसकर आणि मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी रत्नागिरी आनंद पालव यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलबजावणी अधिकारी दीप्ती साळवी, सहाय्यक मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी, सागरी सुरक्षा पर्यवेक्षक, सागरी सुरक्षा रक्षक आणि गस्ती नौका रामभद्रावरील कर्मचारी यांच्या सहकार्याने करण्यात आली. Prahaar digital, Ratnagiri bureau.